आज आपण या व्हिडिओमध्ये शब्दयोगी अव्यय म्हणजे काय ते बघणार आहोत. आपल्याला इथे क्वेश्चन काय विचारला आहे, खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. आणि क्वेश्चन दिलेला आहे ती आरशासमोर उभी होती. सो आरशासमोर हे झालं शब्दयोगी अव्यय. पण शब्दयोगी अव्यय कसं शोधायचं, जेव्हा पेपरमध्ये तुम्हाला असे क्वेश्चन विचारले जातात तेव्हा तुम्ही याचे आन्सर्स कसे करणार आहात? तर आपण सगळ्यात आधी बघणार आहोत शब्दयोगी अव्यय म्हणजे काय. नामांना किंवा सर्वनामांना जोडून येणाऱ्या आणि वाक्यातील इतर शब्दाशी संबंध दर्शवणाऱ्या अविकारी शब्दास शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. नाम म्हणजे जे प्रॉपर नाम असणार आहे ते, आणि सर्वनाम म्हणजे तो, ती, तो, त्यांना, यांना हे जे असतात ते काय झाले आपले सर्वनाम. सो ह्यांना जोडून अविकारी शब्द म्हणजेच काय, अविकारी शब्दामध्ये काय येणार आहे, जसं की क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, हे काय झाले आहेत सगळे आपले अविकारी शब्द झालेले आहेत. ह्या सगळ्यांना काय म्हणतात, शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. आता उदाहरण काय आहे तर वडाखाली, घरासमोर, शाळेपर्यंत, रस्त्यावर, कामासाठी या जोड शब्दांमध्ये नामांना किंवा सर्वनामांना जोडून आलेले खाली, समोर, पर्यंत, वर, साठी हे शब्द काय आहेत तर शब्दयोगी अव्यय आहेत. सो वड काय आहे, एक प्रॉपर नाऊन आहे. घर काय आहे, कॉमन आहे, कारण घराचं त्या प्रॉपर नाऊन नाही सांगितलं. जसं की म्हणजे कोणतं सदन असेल किंवा काय, तर प्रत्येक एक पुण्याई वगैरे ज्या घराचं बंगलोचं नाव देतात ना ते काय झालं प्रॉपर. आणि घर म्हणजे कॉमन, शाळासुद्धा कॉमन होणार आहे, रस्ता पण कॉमन होणार आहे आणि कामसुद्धा कॉमन होणार आहे. सो ह्याला लागून जे शब्द दुसरे आलेले आहेत त्यांना काय म्हणलेलं आहे, शब्दयोगी अव्यय. आता खालील आपल्याला म्हणजे त्या शब्दातले शब्दयोगी अव्यय, सॉरी वाक्यातील शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायचे आहेत. ती आरशासमोर उभी होती. मग आरसा काय आहे, हे काय आहे त्याचं नाम किंवा नामच आहे, आरसा आहे. सो आरशाचं हे नाव आहे. नावाला लागून कोणता दुसरा शब्द आला आहे तर समोर, हा काय आहे शब्दयोगी अव्यय. म्हणून ती आरशासमोर उभी होती तर ह्याचं काय येणार आहे, आरशासमोर हे आहे त्याचं शब्दयोगी अव्यय. तिचा माझ्यावर फार प्रभाव पडला. सो माझ्यावरती, तुझा, माझा हे काय आहेत सर्वनाम आहेत, तर माझ्यावर जो वर दुसरा लागून आलेला आहे सो हा काय असणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. तर माझ्यावरती हे त्याचं उत्तर असणार आहे. थर्ड नंबर आहे तिच्याजवळ चित्राचे पुस्तक आहे. ती कोण आहे, सर्वनाम आहे. सो सर्वनामाला लागून जो दुसरा शब्द येतो तो असतो क्रिया शब्दयोगी अव्यय. तर काय येणार आहे, तिच्याजवळ. फोर्थ नंबर आहे शाळेसमोर एक फुलझाड आहे. सो त्याला लागून काय आलंय, शाळा काय आहे कॉमन नाऊन आहे, तर त्याला लागून चिकटून दुसरा शब्द कोणता आहे तर समोर. सो शाळेसमोर हा काय आहे शब्दयोगी अव्यय. टेबलावर चष्मा आहे. सो टेबल आणि टेबलाला लागून आलेला आहे म्हणजे तो काय आहे टेबलावर. सो हा काय असणार आहे त्याचा शब्दयोगी अव्यय. अशा प्रकारे शब्दयोगी अव्ययचे क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. I hope तुम्हाला शब्दयोगी अव्यय हा समजला असेल. सिंपल आहे, नामांना किंवा सर्वनामांना जोडून येणाऱ्या आणि वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दर्शवून, आणि त्याचा दुसऱ्या पण शब्दांशी संबंध येतोच ना, म्हणजे ती आरशासमोर उभी होती, सो ह्याचा तिच्याशी पण संबंध आहे, उभी होतीशी पण संबंध आहे. म्हणजे अशा प्रकारे दोन्ही शब्दांशी त्याचा संबंध असणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.